सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे, सगळेच एकंदरीत एकच मोठा video, jumbo video, master video मी आता बनवत आहे. सो खूप महत्त्वाचा विषय, ज्यावेळी मी परवा रात्री एक 8-9 वाजता मी लाईव्ह आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न मुलांचे होते, तेच प्रश्न मी परत घेतलेले आहेत सगळे आणि त्याच्यावरती एकच व्हिडिओ मी बनवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनातली शंका ही लास्टला पण असू शकते, मध्ये पण असू शकते. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी बघायचा आहे लास्ट टू एंडपर्यंत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मुंबई पोलीस भरती त्याचबरोबर उर्वरित जे काही घटक आहेत महाराष्ट्रातले पोलीस भरतीचे सर्व जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन अगदी योग्य ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे गेले 14,000 सबस्क्रायबर होईपर्यंत पूर्ण केलेले आहेत आणि आपण लवकरच 15,000चा टप्पा आता पूर्ण करणार आहोत. सो तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या पाठिंब्याने ही गोष्ट आणि आमच्या प्रामाणिकपणामुळे ही गोष्ट आता पॉसिबल झालेली आहे. सो आता जे जे बघत असेल त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. सो आजचा विषय खूप महत्त्वाचे आहेत. एकंदरीत 7 ते 8 विषयाला मी हात घालणार आहे. त्यामधला पहिला विषय आहे मुंबई पोलीस अपडेट आतापर्यंतची, म्हणजे 9 जुलैपर्यंतचे काय अपडेट आहे. नंतर 2 नंबरला रायगड पोलीस भरतीचं काय अपडेट आहे, त्याचबरोबर रायगड पोलीस महिलांचा काय अपडेट आहे त्या पद्धतीनं. तिसरा आहे 14 जुलैला पेपरसाठी काय करायचं, 14 जुलैचा जो पेपर आहे चालकचा, सो त्याच्यासाठी काय करायचं. नंतर चौथा आहे नवीन पोलीस भरतीचं काय, नवीन पोलीस भरतीबद्दल काही मुलांची शंका आहे. ज्या मुलांना आत्ता ग्राउंडला मार्क कमी पडले, जी मुलं आत्ताच फेल झाले त्या मुलांना सूचना मी देणार आहे त्यामध्ये. त्या पद्धतीनं पाचवा मुद्दा आहे मुंबईला पेपरसाठी किती वेळ भेटेल, मुंबईचं ग्राउंड झाल्यानंतर मुंबईला पेपरसाठी किती वेळ भेटेल. नंतर सहावा मुद्दा आहे मुंबई कट ऑफ मैदानीसाठी कशा पद्धतीने लागणार वगैरे, किंवा मी अगोदर सांगितलं त्या पद्धतीनं. सातवा आहे स्पाईक चालेल का, त्याच्यावरती आज मी व्हिडिओ बनवला, तरी पण काल ज्यांचे लाईव्हमध्ये प्रश्न होते तेच प्रश्न मी उचलून घेतलेले आहे. आठवा आहे पहिला कोणते ग्राउंड चालू होईल, म्हणजे चालक होणार की कॉन्स्टेबल होणार मुंबईसाठी. अशा पद्धतीने एकंदरीत सर्व 8 विषयांची चर्चा आज आपल्या या व्हिडिओमार्फत होणार आहे. हा मास्टर व्हिडिओ असणार, एवढं लक्षात ठेवायचं. <coughs> सुरुवातीला मुंबई पोलीस अपडेट 9 तारखेपर्यंतची मी तुम्हाला देतोय. एकंदरीत जुलै महिन्यामध्ये ग्रीन सिग्नल भेटला होता पोलीस भरतीसाठी मुंबईच्या, पण पहिल्याच दुसऱ्या आठवड्यामध्ये एवढा पाऊस लागायला लागलाय मुंबईला की रात्री 4 तासामध्ये सकाळी पूर्ण मुंबई थांबलेली होती. कालची मी उदाहरण देतो तुम्हाला. मॅडमांना सकाळी 6, 6:30ला रिलीफ होती, मॅडम पोचायचं होतं 6:30ला, मॅडम पोचल्या 10 वाजता सकाळी. सो अशा पद्धतीनं उदाहरण द्यायला तुम्हाला फक्त.
सो मुंबईमध्ये 4 तास जरी पाऊस पडला जोरात तरीसुद्धा सगळं ब्लॉक होतंय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, परवाच्या ज्या MPSCच्या ज्या टंकलेखनच्या म्हणजे टायपिंगची एक्झाम होती ऑफिशियल, त्या एक्झामला प्रत्येक शिफ्टला जवळजवळ 45 मिनटं प्रत्येक शिफ्टला वाढवून देण्यात आले. म्हणजे प्रत्येक शिफ्ट 45 मिनटं लेट सुरू करण्यात आली, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हे जी पोलीस भरती चालू करायची आहे मुंबईची, ही सगळ्यात मोठी पोलीस भरती असते महाराष्ट्रातली दरवर्षी. सो याच्यासाठी खूप सारी मुलं आलेली असतात, त्यामुळं एका दिवसात ही पोलीस भरती होणार नाही. जर चालू केली तर वारंवार रिशेड्यूल भेटले तर मग सगळाच गोंधळ उडून जाणार, म्हणून हे पोलीस भरती अजून सुरू करत नाहीत. कालच्या अपडेटपर्यंत फक्त ग्राउंडच फिक्स झालेले आहेत. अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीनं हॉल तिकीट कधी येतील, ग्राउंड कधी सुरू होईल ह्याचं काही उत्तर दिलेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. कोणीतर अफवा पसरवतील, मध्ये घाबरून जाल, असं कोणीही करू नका. याच्या आधी 2 जुलैला सुद्धा सांगितलेलं होतं की तुमचं ग्राउंड 2 जुलैला येणार आणि 7 जुलैला तुमचं फिजिकल चालू होणार. त्यावेळी मी एकटाच विरोधात होतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये की ही माहिती फेक आहे, फेक आहे. त्या पद्धतीने काही मुलांना माझ्यावरती डाऊट आला, पण 7 जुलै होऊन गेली, आज 9 तारीख आले, अजूनसुद्धा हॉल तिकीट नाही, अजूनसुद्धा फिजिकलसाठी ग्राउंडची सुरुवात नाही. त्यामुळे कोणत्याही माणसावरती विश्वास ठेवू नका. आजपर्यंतचे अपडेट सांगतोय की मुंबईला जोरात पाऊस पडलेला आहे, खूप म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे. रेल्वेला ट्रॅकसुद्धा दिसत नाहीत, एवढं पाण्याखाली सगळं ट्रॅक होते. त्यामुळे जर बाहेरगावची मुलं जर यायची म्हणली तर राहायचं कुठं हा प्रश्न येणार 100%, कारण की 3 ग्राउंड ॲट अ टाइम सुरू होणार आहेत. 3 ग्राउंड सुरू होणार एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची गोष्ट आहे मुंबईसाठी की आजपर्यंत फक्त ग्राउंडच फिक्स केलेले आहेत, बाकी कोणतीही तयारी झालेली नाही आहे. याचा अर्थ असा नाही की ग्राउंड होणारच नाही आहे. ग्राउंड ते जुलैमध्ये सुरू करण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत, कारण सप्टेंबर 15च्या आत त्यांना सगळं संपवून तुम्हाला जॉईनिंग द्यायचा प्रयत्न ते करणार आहेत इतर महाराष्ट्रासारखं, पण ते त्यांना पॉसिबल होणार नाही असं मला वाटतं. पाऊस अजूनसुद्धा व्हिडिओ बनवते तर अजूनसुद्धा पाऊस कंटिन्यू चालू आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? <coughs> सो मुंबईबद्दल तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीनं होणार आहे हे सगळं. त्याचबरोबर मुंबईमध्ये 2 ग्राउंड हे मुलांसाठी असतील, 1 ग्राउंड हे महिलांसाठी असेल. 2 ग्राउंड मुलांसाठी, 1 ग्राउंड मुलींसाठी असणार याची नोंद घ्यायची आहे. दुसरा विषय खूप महत्त्वाचा म्हणजे रायगड पोलीस भरतीवरती खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते. तर रायगड पोलीस भरतीवरती काय सांगा, काल रात्रभर तिथे सुद्धा पाऊस जोरात लागलेला आहे. आपल्या मॅडमांच्या काही कॉन्स्टेबल मैत्रिणी आहेत तिकडे, ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहे, त्यांच्या घरामधलं लाईव्ह आम्ही बघितलं, अक्षरशः घोट्या एवढं पाणी आत घरामध्ये आहे, सगळ्या वस्तू वगैरे सगळं वरती करून ठेवलं. रायगडचं सांगतो तुम्हाला. त्यामुळे उर्वरित आतापर्यंत फक्त अपडेट जे देतोय 10 तारखेपर्यंतचेच फक्त हॉल तिकीट आलेले आहेत. दिनांक 10 जुलैपर्यंतचेच हॉल तिकीट आलेले आहेत, याची नोंद घ्या. रायगडसाठी 10 जुलैला फक्त जे काही मेल कॅन्डिडेट त्यांचंच आलेलं आहे. कदाचित जसं मी सांगितलं तसं त्या पद्धतीनं 10 जुलैला मुलींची अपडेट मी तुम्हाला देईन. 10 जुलैला जे काही मुलींचं ग्राउंड कधी सुरू होणार आहे याची अपडेट मी तुम्हाला स्वतः देणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्या आधी पण मी 7-8 दिवस बोललेलो होते की 10 जुलैला सगळं समजेल. अशा पद्धतीनं आता फक्त मुलांचं चालू आहे. अजूनसुद्धा जे पॅरलल रिझर्वेशन आहे ती सुद्धा बाकी आहेत बॉईजमध्ये आणि त्यानंतर मग गर्ल्सचं चालू होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे रायगडला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, सिंधुदुर्गला आहे, कोल्हापूर आहे, इकडं ठाणे, मुंबई शहर, उपनगर हे सगळीकडं पाऊस जोरा प्रमाणात आहे, एवढं लक्षात ठेवायचं. <coughs> नंतर तिसरा विषय आहे तो म्हणजे 14 जुलैला पेपरसाठी काय, 14 जुलैचा पेपर जो आहे त्याच्यासाठी काय करायचं आम्ही थोडक्यात आता बोलीन आणि मोठा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मोठा सुद्धा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. थोडक्यात सांगतो, 14 जुलैला जो पेपर आहे, 14 जुलैचा पेपर तो आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं अगोदर, जवळजवळ 20 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की ड्रायव्हर आणि चालकमध्ये थोडा बेसिक फरक आहे. तो म्हणजे जो मोटर अधिनियम कायदा आहे त्याच्यावरती प्रश्न येणार. त्याचबरोबर जे काही तुमचे चिन्हे असतात RTOचे चिन्हे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येणार, एवढं लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, त्या त्या जिल्ह्याची RTO परिवहन कार्यालय वगैरे कुठं कुठं काय काय कशा पद्धतीनं आहेत ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न येणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे कोणी चालकला पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करा. प्लस पाठीमागचे जे 22 प्रश्नपत्रिका झालेत त्या 22 प्रश्नपत्रिका मी एकंदरीत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सेंड केलेल्या आहेत, प्रत्येकानं त्या सोडवायचा प्रयत्न करा. तुम्हाला समजून येईल की पॅटर्न कशा पद्धतीनं आहे, पॅटर्न कशा पद्धतीनं आहे. जवळजवळ 2200 प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. आत्ताच्या परवाच्या पोलीस भरतीमध्ये 7 जुलैला जी पोलीस भरतीचा पेपर झाला, 7 जुलैचा पोलीस कॉन्स्टेबलचा, ते सगळे पेपर एकत्र करून एक PDF केले तुम्हाला सोडवायसाठी. तुम्ही सर्वांनी ते PDF सोडवायचे आहे. तुम्हाला जर हवे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्टेप पहिली, चॅनल सबस्क्राईब करा. स्टेप 2, खाली मोर नावाचं बटन येतंय व्हिडिओच्या खाली, तिथं मोर नावाच्या बटनवरती क्लिक करा. नंतर टेलिग्राम चॅनलची ID link दिलेली आहे, त्याच्यावर टच करा आणि आज जाऊन टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करा. तिथे तुम्हाला लगेचच आपले 22 सेट मिळून जातील. नंतर <clears throat> चौथा विषय आहे नवीन पोलीस भरतीबद्दल काय. तर नवीन पोलीस भरती ही पडणार आहे 9000 पदांची, टेंटेटिव्ह भरती सांगतोय, 9000 पदांची आहे. ही फक्त विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदरच पडणार आहे, लक्षात घ्या. एक 15 दिवस किंवा 20 दिवस, एक महिन्याभरात ती पडेल. सो ती पडणार आहे जवळजवळ 9000 जागांची आणि ती 100% पडणार आहे, कारण प्रत्येक सरकार विधानसभेच्या अगोदर भरती करतच करतं किंवा कमीत कमी फॉर्म भरून घेतो. त्यांचा एक तो बिझनेस आहे, फॉर्म भरून घ्यायचे आणि पुढच्या सरकारवरती ते सोडून द्यायचं, भले चांग भलं, मग नंतर काय पण होऊ दे, त्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही, अशा पद्धतीनं. सो नवीन पोलीस भरती ही जवळजवळ 9000 पदांची 100% पडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून आताच्या फिजिकलमध्ये जी मुलं फेल झालेत, नापास झालेत, त्या मुलांनी आतापासून ग्राउंडची तयारी केली तर 9000 जागेमध्ये तुमचं सुद्धा एक शीट लागणार आहे, लक्षात ठेवायचं. तर त्यासाठी कशी तयारी करायचं, काय करायचं, आपली कदाचित त्या 9000 पोलीस भरतीसाठी एक ऑफलाईन बॅच सुरू करण्याचा प्रयत्न डोक्यात आहे. ऑफलाईन बॅच 100 मुलं आली तर बास, संपला विषय, याच्या पुढे एक सुद्धा मुलगा घेणार नाही. पण त्यातली कमीत कमी 50 मुलं ही रिझल्टमध्ये लावून दाखवणार, चॅलेंज देतोय.
सो अशा पद्धतीनं माझं पण थिंकिंग चालू आहे, मॅडमांशी सुद्धा बोलणं चालू आहे की आपल्याला कशा पद्धतीने त्यांचं नियोजन करता येईल. 9,000 मुलांची जी बॅच आहे किंवा पोलीस भरती जी पडणार आहे त्याच्यावरती आमचा विचार त्या पद्धतीने चालू आहे, त्याच्यावरती लवकरच एखादा व्हिडिओ येईल. पण एक 9,000 पोलीस भरतीची नवीन पोलीस भरती जी आहे 2024ची रिक्त पदे असणारी त्याच्यावरती 100% ॲड पडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पाचवा मुद्दा आहे मुंबईला पेपरसाठी किती वेळ भेटेल. मुंबईला पेपरसाठी किती वेळ भेटेल हा खूप महत्त्वाचा विषय आहे. मी माझे विद्यार्थी किंवा तुम्ही माझे जवळच म्हणून तुम्हाला सांगत असतो प्रत्येक वेळी. सो मुंबईला ग्राउंड झाल्यानंतर लय लय तर 7 ते 10 दिवस किंवा 15 दिवसाचा अवधी भेटणार तुम्हाला. 7 ते 10 किंवा 15 दिवसाचा अवधी भेटणार. अजून पण सांगतोय, मुंबईचं फिजिकल सगळं झालं रे झालं, 7 ते 10 किंवा 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचा जो लेखीचा पेपर आहे तो होणार आहे. त्यामुळं कोणीही आळसपणा न करता आत्ताच्या आत्ता आजपासून मी सांगतोय तेव्हापासून तुमचे पेपर रिव्हिजन वगैरे तुमच्या ट्रिक्स असतील मॅथ्स रिजनिंगच्या त्या पद्धतीनं असेल किंवा जॉग्राफी, हिस्ट्री किंवा बाकी जे काही घटक आहेत सगळे परीक्षेसाठी त्यांची तुम्ही आतापासून तयारी अजून जोरात वाढवायची आहे. काही मुलं अजून निवांत आहेत, बघूया महिना मिळतो, 2 महिने मिळतात असा विषय नाही आहे. 2 तारखेला इकडे फिजिकल पूर्ण झाले आणि 7 तारखेला पेपर झालेत परवाच्या घटकामध्ये. त्यामुळे विचार असा करू नका, फास्टमध्ये प्रोसेस होणार आहे, लक्षात ठेवा. सरकारला रिझल्ट दाखवायचा आहे, सरकारला रिझल्ट दाखवायचे आहेत की अशा पद्धतीने आम्ही पोलीस भरती केले, आम्हाला भीक मागायचे सरकारला, सरकारला भीक मागायचे विधानसभेसाठी की आम्हाला अशा पद्धतीनं आम्ही पोलीस भरती केलेली आहे, एवढ्या एवढ्या जागा आम्ही भरलेल्या आहेत, 1 लाख रिक्त पदे आम्ही पारदर्शकपणे भरलेले आहेत असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. विचार करा, पारदर्शक हा शब्द त्यांना त्याचा अर्थ किती असेल सखोल त्यांना सुद्धा माहित आहे. सहावा मुद्दा आहे मुंबईच्या कट ऑफ मैदानी. ह्या व्हिडिओच्या शेवटी मुंबईच्या कट ऑफबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळं जो काही कट ऑफ आहे तो ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यावरती मुंबईच्या कट ऑफबद्दल लिहिलेला आहे, तुम्ही त्या आयकॉनवरती टच करा, तो व्हिडिओ चालू होईल. सगळेच्या सगळे कट ऑफ जे आहेत मुंबईबद्दल सगळेच्या सगळे का कॅटेगरी वाईज कास्ट कॅटेगरी जी आहे ती आणि प्रत्येक कास्टचा पॅरलल रिझर्वेशन जे आहे समांतर आरक्षण त्याच्याविषयी सुद्धा मी त्याच्यामध्येच कट ऑफ बनवलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिथं लक्षात ठेवा की कशा पद्धतीनं होणार आहे. त्याचबरोबर मुंबईचं जे ग्राउंड होणार 3 ठिकाणचं, एक जे काही युनिव्हर्सिटी मरीन लाईनचं आहे, लोहमार्गाचं रेल्वेचं जे ग्राउंड आहे ते एक, आणि साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली, या तिन्ही ग्राउंडचं व्हिडिओसुद्धा एकत्रित आणि जायचं कसं, उतरायचं कुठं, तिथून पोचायचं कसं, तिथं राहायची सोय कशा पद्धतीने आहे, सगळा एकाच व्हिडिओमध्ये सुद्धा ते बनवलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, दुसरा आयकॉन, त्याला तुम्ही टच करून तो तुम्ही व्हिडिओ बघू शकताय की मुंबईचं जे काही ग्राउंड आहे ते कशा पद्धतीने आहेत, त्याच्यावरती सुद्धा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. नंतर सातवा आठवा मुद्दा असा आहे, स्पाईक चालेल का फिजिकलसाठी? काल सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता, आता पण सांगतोय, फिजिकलसाठी स्पाईक चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
आता 100 मीटरसाठी किंवा 1600 मीटरसाठी सिंथेटिक ग्राउंड आहे म्हणून तुम्ही स्पाईक वापराल, वापरू देणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा 2021च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा मुलांनी चोरून वापरलेला होता. तुम्ही इथं घेऊन जाऊ शकताय सोबत, जर तुम्ही सिनियर पर्सनला रिक्वेस्ट केला आणि तिने यूज करू दिला तर मग तुम्ही वापरू शकताय, नसेल तर अदरवाईज तुम्हाला रेग्युलर शूजवरती पळावे लागेल. समजलं? सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. नंतर पहिला कोणते ग्राउंड चालू होईल की सगळ्यांचे प्रश्न होते की चालक होईल की कॉन्स्टेबल होईल मुंबईसाठी. सो मुंबई पोलीससाठी याच्या अगोदर जसं चालक झालं, कारण की अर्ज कमी असतात, जागा कमी असतात, तो घटक संपवून लगेचच त्यांना कौशल्य चाचणी घ्यायची असते. कारण ह्या पिरियडला अनेक टप्पा आहे. पोलीस कॉन्स्टेबलला एकच टप्पा आहे, फिजिकल झालं की पुढे जाते डायरेक्टली लेखीला. पण पोलीस ड्रायव्हरला फिजिकल झालं की कौशल्य चाचणी म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट करून दाखवायचे असतात आणि तदनंतर मग पुढं तुम्हाला लेखी असते, त्यावेळी ते मॅच होते. कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर एकाच वेळी होऊ शकतात लेखी परीक्षा, अशा पद्धतीनं 1-2-4 दिवसाच्या फरकानं होऊ शकतात. पण पहिला ड्रायव्हर होण्याची शक्यता आहे, त्यानंतर मग काय होणार तुमचं पोलीस कॉन्स्टेबल होण्याची शक्यता आहे. आता मुलांसाठी मुलींसाठी मी आधीच बोललेलो आहे की मुलींसाठी एक ग्राउंड आणि मुलांसाठी 2 ग्राउंड अशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. पण ग्राउंड सुरू करायची धाडस त्यांच्यामध्ये नाही, कारण की अजूनसुद्धा जवळजवळ 15 मिनिटं होत आले. आता मी व्हिडिओ बनवतोय, कंटिन्यू धबाधब पाऊस पडत आहे, धोधो पाऊस पडत आहे, लक्षात घ्या. त्यामुळं घाबरू नयेत मुंबई पोलीसवाले सुद्धा. स्टाफचा सुद्धा विषय आहे, कारण 3 ग्राउंडला स्टाफ किती लागणार विचार करा. अजून सुद्धा एखादं ग्राउंड वाढवण्याचे चान्सेस आहेत, मी आधी पण सांगतोय आता पण सांगतोय, अजून सुद्धा एखादं ग्राउंड वाढवू शकतात, जेणेकरून लवकरात लवकर पोलीस भरती पूर्ण करायची आहे. या दृष्टिकोनातून ते अजून सुद्धा विचार करत आहेत की आपल्याला पोलीस भरती कशा पद्धतीनं पार पाडता येतील. पण अजून सुद्धा कंटिन्यू पाऊस असल्यामुळे रायगड असेल आणि इकडे मुंबई CP Mumbai असेल तर हे ग्राउंड थांबलेले आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. किंवा रायगडचं ग्राउंड काल थांबलेलंच होतं, खूप सारा पाऊस पडलेला होता, मुंबईचं अजून चालू व्हायला नाही. पण मुंबईचं ग्राउंड जुलै महिन्यात 100% चालू होण्याची शक्यता जोरात आहे. नसेल तर ऑगस्ट महिन्यामध्ये गेलं तर मग सगळ्या पुढच्या गोष्टी या लेट होतील, सगळ्याच्या सगळ्या पुढच्या गोष्टी या लेट होणार 100%. सो खूप महत्त्वाचा विषय होता की हे 8 ते 9 10 मुद्दे तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत, जे मी परवा लाईव्ह लेक्चरला आलेलो होतो लाईव्हला, त्या विद्यार्थ्यांनी मला विचारलेले होते, त्यामुळं परत एकदा त्यांना रिस्पेक्ट देऊन आपल्या लाईव्हचे जे काही स्टुडंट होते त्यांच्यासाठी, प्लस जे तुम्ही आता आपल्याला बघत आहात ह्या मुलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा मास्टर व्हिडिओ म्हणून मी टाकलेला आहे. त्याचबरोबर ज्या मुलांना प्रश्नपत्रिका सेट पाहिजे पूर्ण एकाच ठिकाणी 2000 आत्ताच्या 2022-23ची पोलीस भरती जी परवा 7 जुलैला झाली ती जर सेट पाहिजे असेल तर 100% पहिला काम करा की वरती चॅनल सबस्क्राईब नावाचं आयकॉन आहे ते टच करा. क्लिक केल्यानंतर याच व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, व्हिडिओच्या खाली तर मोर नावाचं बटन क्लिक केलं तर त्याच्या खाली तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक असं मराठीत दिलेलं आहे आणि खाली लिंक दिली ब्ल्यू कलरमध्ये, ती तुम्ही टच करा. तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामवर जाताय आपल्या ग्रुपमध्ये आणि आपल्या ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण सगळी इन्फॉर्मेशन जे काही 22 प्रश्नपत्रिका आहेत, 22 गुणिले 100 प्रश्न, 2200 प्रश्न सोडवलात आणि त्या 2200 प्रश्नांमध्ये तुम्हाला कळून आलं की बाबा हे अशा पद्धतीनं प्रश्न यायला लागलेत आपल्याला, तर तुमचा IQ set होईल त्या पद्धतीनं आणि तुम्ही तयारी पण जोरात कराल. तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्याला कुठल्या घटकावरती जास्त फोकस करायचा आहे, त्याच्यावरती फोकस केला तर तुमचं 100% 85+ मार्क 100% पडणार, 90पर्यंत जाणार, 92 94पर्यंत सांगलीला स्टुडंट गेलेले आहेत, 94 मार्कसुद्धा पडलेले आहेत सांगलीला लेखीसाठी. सो तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने मार्क पाडायचे असतील तर पहिला हे क्वेश्चन पेपर सोडवा. त्याचबरोबर जे काही मोटर अधिनियम नियम आहेत, सगळे कायदे वगैरे आहेत मोटर, सो ते पण पूर्ण करा. त्याबरोबर RTOचे चिन्ह जे आहेत ती सुद्धा पाठांतर करून जायचं आहे. अशा पद्धतीने एकंदरीत जे काही प्रश्नपत्रिका सेट आहे तर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. खूप महत्त्वाचे विषय आतापर्यंत तुम्हाला हे एकंदरीत ह्या 16 मिनिटांमध्ये जवळजवळ 11 ते 12 मुद्दे मी क्लिअर केलेले आहेत. 100% तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक व्ह्यू, एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, कारण ही इन्फॉर्मेशन सगळी ट्रू असणार आहे, कोणत्या पद्धतीने चुकीची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिली जात नाही याची नोंद घ्यायची आहे. शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय. त्याचबरोबर जर तुमच्या काही शंका असतील, काही प्रॉब्लेम असतील तर मला टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा, मी सगळ्या मुलांना रिप्लाय देतोय, सगळ्याच्या सगळ्या मुलांना रिप्लाय देतोय मी. सो तिथं मला सगळ्यांनी मेसेज करा. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतो शेवटी आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.